Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर तालुक्यातील पानबारा गावानजीक नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गाच्या पुलावर बस व मोटरसायकलचा भीषण अपघात झाला आहे. गुजरात राज्यातील सेलवास धुळे बसने मोटरसायकलीला जोरदार धडक दिल्याने दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर मधील सीटवर बसलेल्या युवकाच्या पायाला गंभीर दुख दुखापत झाली आहे. विसरवाडीकडून धुळ्याच्या दिशेने जात असलेल्या गुजरात राज्यातील बस क्रमांक जी जे अठरा झेड टी झिरो एकशे चौऱ्याण्णवने पुढे असलेल्या मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस के सत्तर वीस मागून धडक दिल्याने आज दिनांक चौदा डिसेंबर रोजी दुपारी साडेतीनच्या सु सुमारास भीषण अपघात झाला. यात एकाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी झाला आहे. अपघात होताच पानबारा गावातील ना ग्रामस्थ मदतीला धावून आले आहेत. जखमी युवकाला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी रुग्णवाहिनी वाहिकेतून पाठवण्यात आले. दोघांची ओळख पटली नसून विसरवाडी पोलीस त्यांची ओळख पटवण्याचे काम करीत आहेत. दोन्ही दुचाकीस्वार साक्री तालुक्यातील आहेत. ते नवापूर तालुक्यातील विसरवाडी परिसरात ऊस तोडणीसाठी आलेल्या मजुराचा अपघात घरी जात असताना भरधाव वेगाने येणाऱ्या बसने धडक दिली आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी मोठी गर्दी झाली. अपघातग्रस्तांना विसरवाडी महामार्ग पोलिसांनी मदत देखील केली आहे. त्यानंतर विसरवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून काही काळ महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली आहे. गुजरात डेपोची सेलवास धुळे बस मधील प्रवाशांना उतरून पर्यायी व्यवस्था करून मार्गस्थ करण्यात आली आहे. पुढील तपास विसरवाडी पोलीस हे करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.